श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ समजेल. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने काय होते जाणून घ्या त्यामागील रहस्य. आणि तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. पिंपळाच्या झाडाचे महत्त्व. हिंदू धर्मात काही झाडे आणि वनस्पतींची पूजा आणि प्रदक्षिणा करण्याचे महत्त्व आहे, ज्यामध्ये पिंपळाचे झाड प्रमुख आहे. हे झाड केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाचे नाही, तर त्यामागे वैज्ञानिक कारण देखील लपलेले आहे, त्यामुळे जे आणखी चमत्कारिक बनते. भारतीय परंपरेनुसार पिंपळाचे झाड हे केवळ झाड नसून एक पवित्र स्थान मानले जाते. सनातन धर्मात ते देवत्वाचे प्रतीक आहे. आपले पूर्वज याला पूजनीय मानत आले आहे. हिंदू धर्मात असे मानले जाते की ब्रह्मा, विष्णू, शिव आणि शनी देव यांचा वास पिंपळाच्या झाडात असतो. स्कंद पुराणातही याचा स्पष्ट उल्लेख आहे. त्यामुळे पिंपळाजवळ प्रार्थना करणे हे अत्यंत पुण्यदायक मानले जाते. पिंपळाला प्रदक्षिणा घालणे ही भक्तीची खूण मानली जाते. असे मानले जाते की जो भक्त मनापासून ही प्रदक्षिणा करतो त्याच्या जीवनातील अडचणी कमी होतात आणि इच्छा पूर्ण होतात. प्राचीन ऋषीमुनी सांगतात की दररोज किंवा आठवड्यातून एकदा पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने मन शांत होते, ताणतणाव कमी होतो आणि नकारात्मक विचार दूर जातात. महर्षी शौनक यांनी सांगितले आहे की सकाळी ब्राह्ममुहूर्तात 3 किंवा 7 वेळा पिंपळाला प्रदक्षिणा घातल्यास मानसिक शांती मिळते आणि आध्यात्मिक शुद्धी होते. हा मन आणि आत्म्याचा संतुलनासाठी एक प्रभावी उपाय आहे. पिंपळाचे झाड दिवसासोबतच रात्रीही ऑक्सिजन सोडते, त्यामुळे त्याच्या आसपास प्रदक्षिणा घालणे शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे श्वास सुधारतो आणि ताजेतवाने झाल्यासारखे वाटते. चरक संहितेनुसार वात, पित्त व कफ या 3 दोषांचे संतुलन आरोग्यासाठी आवश्यक आहे.
ओम नमः शिवाय हा जप करीत पिंपळाच्या झाडाची परिक्रमा केल्यास हे संतुलन साधले जाते आणि शरीर निरोगी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार शनी दोष असलेल्या व्यक्तीने दर शनिवारी किंवा अमावस्येला 7 वेळा पिंपळाला प्रदक्षिणा घालावी. त्यामुळे शनीची कृपा मिळते आणि जीवनातील अडथळे कमी होतात. ज्योतिषशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शनिदेव प्रसन्न होतो. हा उपाय केल्याने जीवनातील अडथळे कमी होतात आणि मानसिक शांतता मिळते. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून दिवा लावल्यास देवी लक्ष्मीची कृपा मिळते. असे मानले जाते की यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात अस्थिरता व समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार नक्षत्राप्रमाणे दिलेल्या दिवशी ठराविक वेळा प्रदक्षिणा घातल्यास ग्रहदोष दूर होतात. जसे की रविवारी 5 सोमवार व 4 मंगळवार प्रदक्षिणा, 8 प्रदक्षिणा हा मार्ग नशीब उजळवतो असे मानले जाते. काही जण पिंपळाजवळ भूत प्रेत असल्याच्या अफवा पसरवतात, पण हे झाड खरे तर आरोग्य आणि पर्यावरणासाठी फार उपयुक्त आहे. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी त्याला पवित्र मानले आणि पूजा करण्याची परंपरा सुरू केली. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.